राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुकी सुरू झालेल्या आहे आणि जालना ही पहिल्यांदा महानगरपालिका झाल्यानंतर या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडते आहे आणि आज नामनिर्देश अर्ज दाखल करण्याच्या 2 दिवस उलटून गेले तरी देखील या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जे पक्ष आहेत, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या पक्षांचं कुठलाही ॲक्टिव्ह मोड आपल्याला दिसत नाही आणि युती संदर्भात देखील मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये चर्चा आहे. आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आरपीआय गटाचे ब्रह्मानंदजी चव्हाण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगसाल, महानगरपालिका निवडणूक या शहराची पहिल्यांदा महानगरपालिका निवडणूक होती आहे, यावरती तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
जालना महापालिकेची पहिली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये विकास कामाच्यासाठी आणि जालना शहराचा भरभराट झाला पाहिजे यासाठी पहिली प्रतिक्रिया आणि पहिलं आमचं मत आहे की ही निवडणूक ही यावेळेचा होणारा महापौर हा महायुतीचा झाला पाहिजे. सेना BJP RPI या पक्षाचा महापौर होणारच आहे आणि झाल्यानंतर त्याला विकास कामासाठी मुख्यमंत्री फंडातून जे त्या त्या वेगवेगळ्या विभागातून येणारे पैसे आणून जालन्याचा विकास जास्तीत जास्त कसा करता येईल यासाठी आमची महायुती स्ट्रॉंगपणे काम करेल म्हणून महायुतीचाच महापौर झाला पाहिजे असा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच. सत्तेमध्ये सध्या आता तुमचा जो पक्ष आहे तो युतीमध्ये आहे आणि या निवडणुकीमध्ये तुमचा पक्षाची मागणी जी आहे तर या ठिकाणी काही जागाची तुम्ही मागणी केलेली आहे, किती जागा आहेत आणि कुठल्या प्रभागामध्ये कुठल्या प्रवर्गासाठी जागा तुम्ही मागणी करताय महायुतीकडे?
या महायुतीमध्ये आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या जालना शाखेच्या म्हणजे या महापालिकेसाठी आम्ही 6 जागा केल्या, 6 प्रभागामधून जागा मागणी केलेली आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 यामधली एक जागा आहे आणि प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण आहे, 12 SC राखीव आहे, 14 SC राखीव आहे, 15 SC राखीव आहे आणि 16 SC राखीव पुरुष आहेत. अशा 6 जागा रिपब्लिकन पक्षानं या महायुतीकडं म्हणजे BJP आणि शिवसेना यांच्याकडे राष्ट्रवादीकडे मागणी केलेली आहे.
तुम्ही महायुतीचे जे नेते आहेत त्यांच्याकडे तुम्ही प्रस्ताव दिला आहे तर कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला, काय सांगितलं?
काल माननीय रावसाहेब पाटील दानवे माजी मंत्री यांनी आमचा प्रस्ताव स्वीकार घेतला, आम्ही गेलो, त्यांनी त्याच्यावर चर्चा केली. आदरणीय कैलास गोरंट्याल हे सुद्धा उपस्थित होते, भास्कर दानवे होते, यांनी सर्व या 6 जागेच्या बाबतीमध्ये आम्ही बोलल्यानंतर चर्चा केली. यातल्या काही जागा जागेवर त्यांनी काही वेगळी वेगळी चर्चा केली, उमेदवाराच्या बाबतीत चर्चा केली आणि शिवसेनेची म्हणजे माननीय आमदार अर्जुन खोतकर यांचा प्रस्ताव आल्यानंतर राष्ट्रवादीचा प्रस्ताव येणार आहे. या दोघांचे प्रस्ताव आले की तुम्हाला बोलून घेतो आणि याच्यात तुम्हाला जागा सोडतो असे चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, चांगले बोललेत. रावसाहेब दानवेंनी आम्हाला रिपब्लिकन पक्षाला महापालिकेमध्ये चांगलं प्रतिनिधित्व मिळेल असं आश्वासन दिलेलं आहे.
बरं, या शहराच्या जेवढ्या जागा आहेत त्यापैकी तुम्ही ज्या 6 जागा मागितल्या तर याच प्रभागाच्या जागा का मागितल्या, म्हणजे काय?
रिपब्लिकन हे 6 प्रभाग असे आहेत की रिपब्लिकन पक्षाचं काम हे तळागाळातल्या गरीब माणसासाठी आहे. या या ह्या विभागातल्या वस्त्याचं का वस्त्या आम्ही बसवल्यात, त्यांना PR card मिळवण्याच्यासाठी रिपब्लिकन पक्षाचाच लढा आहे. त्यांना पाणी, लाईट, रस्ते हे सर्व मिळवून देण्यासाठी आणि घरं बांधून देऊन त्यांना सुरक्षित करेपर्यंत या पूर्ण प्रभागामध्ये रिपब्लिकन पक्षाचं फार मोठं काम आहे. आणि म्हणून राखीव आणि आम्ही प्रामुख्यानं मागासवर्गीयांचं काम करतो, त्याचंच त्या राखीव आता वार्ड पडलेत, म्हणून आमच्या उमेदवारांनी ह्या एवढ्या आम्ही जागा याच्यासाठी मागितल्यात की त्यामध्ये हे निवडून येण्याची दाट शक्यता आहे.
महायुतीनं जर तुमचा प्रस्ताव तुम्ही सांगितलं सकारात्मक आहे, जर युती संदर्भात नकारात्मकता दाखवली तर तुमची या पक्षाची काय भूमिका असेल?
नाही, आमचा पक्ष निर्णय घेईल, आम्ही निवडणूक लढणारच आहोत. त्यांनी आम्हाला जागा सोडल्या आणि तर चांगलं आहे, सोडणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. नाही सोडलं तर आम्ही आमचा पक्ष निर्णय केला, आम्ही उमेदवारी आम्ही आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवडणुकीमध्ये सामोरे जाणार आणि माणसं निवडून आणणार म्हणजे आणणार आहोत.
तुम्ही केलेल्या ज्या 6 जागेची मागणी आहे यामध्ये कदाचित कमी जास्त जागा झाल्या तर तुम्हाला ती युती मान्य असेल का?
ते मान्य करू. ते त्याच्यामधले काही आता 3 पक्ष 4 पक्ष एकत्र आहेत, तडजोड करत असताना कमी जास्त झालं तर त्या जागेवरली तडजोड आम्ही मान्य करू आणि युतीमध्येच राहण्याचा प्रयत्न करू आणि युतीमध्येच लढणार आहोत असं आमचं त्यामध्ये ठरलेलं आहे.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर हे होते Republican Party of India Athawale गट, मराठवाड्याचे नेते आहेत ॲडव्होकेट ब्रह्मानंदजी चव्हाण यांनी सांगितलं ज्या 6 जागा आम्ही मागतोय यामध्ये बैठकीमध्ये कमी जादा जागा झाल्यास चर्चांमध्ये तर त्या आम्हाला मान्य असेल, मात्र जर नकारात्मकता दाखवली तर आम्हाला वेगळी भूमिका देखील या ठिकाणी घ्यावं लागणार असल्याचा इशारा यावेळी यांनी दिला आहे. Sonaji Jogdande, story.com, Jalna.